महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
राज्यातील सर्वात श्रीमंत सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माळेगाव कारखाना निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील श्री निळकंठेश्वर पॅनलनं एक हाती सत्ता मिळवली आहे. ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलचा धुव्वा उडाला असून शरद पवार गटाच्या बळीराजाने शेतकरी कष्टकरी पॅनलला सभासदांनी नाकारलंय. बुधवारी सायंकाळी हाती आलेल्या निकालानुसार पवार यांच्या पॅनलला वीस जागा आणि सहकार बचाव पॅनलला चंद्रराव तावरे यांच्या रूपाने एक जागा मिळाली. अजित पवारांनी प्रतिस्पर्धी भालचंद्र देवकाते यांचा पराभव केला. हा निकाल मंगळवारी जाहीर झाला. उर्वरित वीस जागांसाठीची मतमोजणी बुधवारी उशिरापर्यंत सुरू होती. संतगतीनं मतमोजणी प्रक्रिया सुरू होती. बुधवारी पहाटे आक्षेप नोंदवल्यानं मतमोजणी थांबवण्यात आली होती. शरद पवार यांनी प्रथम निवडणूक न लढवण्याची भूमिका घेतली. माळेगावमध्ये विरोधक नको म्हणून राजकीय मुसद्दीनं डाव टाकून अजित पवार यांचे विरोधक संपवले. आम्ही सर्व एक हेच पुन्हा शरद पवार यांनी सिद्ध केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.